तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज गावाकडील पद्धतीने मी अंड्याची आमटी बनवून दाखवणार आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवू शकता.
तर हे पहा, अंडी शिजत आहे. 2 अंड्याची आमटी बनवणार आहे आणि हे मसाला मी बारीक चिरून घेतलेला आहे. जिरं, तीळ, दालचीन, लसूण, अद्रक, टमाटर, कांदा, खोबरं. मी थोडंच मसाला घालणार आहे. 2 अंड्यासाठी थोडंच मसाला वापरायचा आहे. आता मी पहिल्यांदा मसाला गरम करून घेणार आहे. गावाकडच्या पद्धतीने मी बनवणार आहे. कढई ठेवणार आहे. सर्व मसाला भाजून घ्यायचं, मगच मिक्सरला बारीक करायचं. मसाला भाजून घेतल्यामुळं आमटी चवदार बनते. लालसर होईपर्यंत सर्व मसाला भाजून घ्यायचा एकत्र. जरी वेगवेगळं भाजला तरी पण चालेल. जास्त करपू द्यायचं नाही, नाहीतर आमटी कडवट लागणार. जास्त मी पातळ पण नाही बनवणार आहे, थोडंसं रबरबीत बनवणार आहे.
आमच्या घरी मम्मी वगैरे पाटावर मसाला बारीक करतात, पण इथं पाटा नाही आहे. मी मिक्सरमध्येच मसाला बारीक करणार आहे. पाट्यावर बारीक केलं तर खूपच चवदार आमटी बनते. तर आता आपण मसाला कशात तरी काढू. पहा, मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेला आहे. थोडंसं पाणी वतणार आहे, म्हणजे व्यवस्थित बारीक होईल. चला आता मिक्सरला लावून घेऊ. तर हे पहा, आपण मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता अंडे शिजलेत काय बघून घेऊ. तर हे पहा, कढई ठेवलेले आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे. आता मी तेलामध्ये अंडी परतून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे अंडी तेलात परतून घ्यायचं. आता हे अंडे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ह्याच तेलामध्ये मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. तर हे पहा, मी मसाला घालून घेतलेला आहे. हे मसालासुद्धा मी घालणार आहे याच्यात. हळदसुद्धा थोडी टाकलेली आहे आणि घरची चटणी, जे घरी तुम्ही मसाला बनवताना ती चटणी थोडी टाकून घ्यायची. थोडासा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे पाणी घालून. हे पहा, उकळी येत आहे. आता मी अंड्यांचा असा भाग केलेला आहे, मी असं टाकणार आहे. तुम्ही अखंडसुद्धा घालू शकता. कोथिंबीरसुद्धा मी घातलेला आहे. तर हे शिजवून घ्यायचं थोडंसं 5 मिनटं, जास्त नाही शिजवायचं, नाही तर अंडी शिजून गिर होणार. आता आपण पाहणार आहोत, मी गॅस बंद केलेला आहे. हे पहा, तर आपण कशात तरी काढून घेऊ. हे पहा, जास्त मसालासुद्धा वाटत नाही आहे.
तर अशा प्रकारे अंड्याची आमटी बनवून तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा बनवून पहा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सर्वांना बाय बाय.